गावठी दारूच्या हातभट्टीवर राळेगाव पोलिसांचा छापा, 50 हजारांच्या मुद्देमालासह दोन आरोपी अटक. राळेगाव पोलिसांनी गावठी दारूच्या हातभट्टीवर छापा टाकून दोन आरोपींना रंगेहात पकडले. या कारवाईत तब्बल 50 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून दोन्ही आरोपीवर दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हे नोंदविण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी सकाळी सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश दंदे, PSI Vishal Borkar, police अंमलदार विशाल कोवे, प्रतीक्षा तितरमारे हे राळेगाव पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की पिंपळखुटी तलाव परिसरात गावठी दारू विक्री सुरू आहे. त्यानुसार पोलीस पथकाने दोन पंचाच्या उपस्थितीत छापा टाकला असता तेथे शेषराव हिरवा चव्हाण, राहणार जोडमोहा, हा गावठी दारू काढताना मिळून आला. त्याच्या ताब्यातून 5 लिटर तयार गावठी दारू किंमत 500 रुपये व 50 लिटर मोहफुलाचा सडवा किंमत 5000 रुपये असा एकूण 5500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. त्यानंतर ग्राम सोयटी शिवार परिसरात पुन्हा छापा मारला असता तेथे नूतन नरेश काळे हा इसम गावठी दारू गाळताना आढळला. त्याच्या ताब्यातील चार ड्रमामध्ये अंदाजे 450 लिटर मोहाचा सडवा दारू बनविण्यासाठी साठवलेला आढळून आला. या मुद्देमालाची किंमत तब्बल 45,000 रुपये एवढी आहे. सदर कारवाई दरम्यान पंचनामा करून मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच उर्वरित मुद्देमाल जागेवरच नष्ट करण्यात आला. दोन्ही आरोपींवर दारूबंदी कायद्यान्वये गुन्हे नोंदविण्यात आले आहे. सदरची ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यवतमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यवतमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी रॉबिन बन्सल पांढरकवडा यांच्या मार्गदर्शनाखाली राळेगाव पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक शीतल मालते यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश दंदे, पोलीस उपनिरीक्षक विशाल बोरकर, पोलीस अंमलदार विशाल कोवे व प्रतीक्षा तितरमारे यांनी केली आहे.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.